नमस्कार. राकेश हा ईश्वरीला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतो. राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी, अहो माझ्याबद्दल काहीतरी विचार तुमच्या मनात येत असतील ना? त्यावर ईश्वरी म्हणत असते, राकेशजी, मी आत्तापर्यंत तुम्हाला मान दिला याचा तुम्ही चुकीचा अर्थ समजू नका. आताही तुम्हाला मान देते, कारण तुम्ही अंजलीताई यांचे मिस्टर आहात. पण जर तुम्ही अति करणार असाल ना तर मात्र तुम्हाला तुमची जागा दाखवून देण्याचं काम मला करावंच लागेल. त्यावर राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी, जे तुम्हाला जमणारच नाहीये ते तुम्ही कसं करणार? त्यावर ईश्वरी म्हणत असते, म्हणजे? त्यावर राकेश म्हणत असतो, अहो जे तुम्हाला खरंच मनापासून करता येणार नाही की माझा अपमान, तुम्ही करणार माझा अपमान? त्यावर ईश्वरी म्हणत असते, नाईलाज आहे माझा, मला तुम्हाला अपमानित करून थेट या घराबाहेरही करण्याची इच्छा आहे, पण मला अंजलीताईकडे बघून शांत बसावं लागतं. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी, तुम्हालाही चांगलंच माहिती आहे मी तुमच्या व्यतिरिक्त कोणाचाही विचार करत नाही. त्यावर आता थेट ईश्वरी म्हणत असते, मला तुझ्यासारख्या नालायक माणसाशी बोलायचंच नाहीये. त्यावर राकेश म्हणत असतो, अहो असं कसं करून चालेल, आपण सगळे एकाच घरात राहतो, मग अशा पद्धतीने एकमेकांशी न बोललेलं कसं चालेल? आणि हे जर तुमच्या अंजलीताईंना कळलं तर तुम्हाला चालेल का? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, किती हलकट माणूस आहेस तू आणि कसा सुधारणार तू, मला तेच कळत नाहीये. त्यावर राकेश म्हणत असतो, अहो सुधारीन, मला सुधारण्याचा एकच उपाय आहे आणि तो म्हणजे तुम्ही आहात तुम्ही. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी आता थेट राकेशला इग्नोर करत बेडरूममध्ये जात असते. त्याच वेळेला आपण पाहतोय राकेशने ईश्वरीचा हात धरलेला असतो आणि ईश्वरीला म्हणून म्हणत असतो, ईश्वरीजी, हा हात मी आता धरलाय, पण हा लक्षात ठेवा, मी धरलेला हात कायमस्वरूपी मीच धरणार आहे. त्या अर्णवला तर तुमच्यापासून कायमस्वरूपी मी लांब करणार आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी चिडते आणि दुसऱ्या हाताने थेट राकेशला ढकलून देते आणि लगेचच ती बेडरूममध्ये जात दार लावून घेते. इकडे आपण पाहतोय थोड्या वेळानंतर अर्णव बेडरूममध्ये आलेला असतो आणि तो ईश्वरीला डिस्टर्ब पाहतो. लगेचच आता अर्णव म्हणत असतो, काय झालंय बिसिंदोर, अशी एकदम डिस्टर्ब का बसली आहेस तू? त्यावर लगेचच आता ती रडत असते. अर्णव म्हणत असतो, मी काहीतरी विचारतोय, कुणी काय बोललंय का? आणि अशातच आता ईश्वरी काही बोलत नाहीये आणि तिच्या एक्सप्रेशनमधून थेट ओळखलेलं असतं की नक्कीच ईश्वरीला त्या नालायक माणसानेच डिवचलं असेल.
अर्णव म्हणत असतो, ईश्वरी काय झालंय मला कळलंच पाहिजे. त्यावर ईश्वरी रडत रडत म्हणत असते, त्या नालायक माणसाने आज माझा हात धरला. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, आता तर तो मेला माझ्या हातून, सोडणार नाही मी त्याला. आणि अशातच आता अर्णवने थेट दारामागचा चाबूक काढलेला असतो आणि तो चाबूक घेऊन थेट आता राकेशला तुडवणार हे ईश्वरीच्या लक्षात येतं. ईश्वरी लगेचच अर्णवला म्हणत असते, अर्णव सर थांबा, काय करताय तुम्ही हे? अंजलीताईंचे मिस्टर आहेत ते. आपण जर असं काही केलं तर अंजलीताईंना काय वाटेल याचा विचार केलाय का तुम्ही? त्यावर आता अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, आपण जर फक्त ताईचा विचार केला ना तर ते एका अर्थी चुकीचं ठरेल. ताईला सुद्धा आता त्या नालायक माणसाबद्दल कळलंच पाहिजे. असं म्हणताच आता ईश्वरीलाही वाटू लागतं की अर्णव सर बरोबर बोलतायत, एकदाचा काय तो फैसला झालाच पाहिजे असं आता थेट ईश्वरीलाही वाटताच ईश्वरीनेही आता अर्णवला म्हटलेलं असतं, चला अर्णव सर, आज एक घाव दोन तुकडे करूनच टाकूया. आणि लगेचच आता अर्णव आणि ईश्वरी थेट अंजलीच्या रूमपर्यंत येतात आणि तिथे ईश्वरी आणि अर्णव दार ठोठवायच्या आधी ऐकू लागतात. तर तिथे हा जो राकेश असतो तो अंजलीला म्हणत असतो, राणी सरकार, खरं तर मला मला असं घर जावई म्हणून या घरात राहणं पटत नाहीये, पण फक्त तुझ्यासाठी तुझ्यासाठी राहतोय मी इथे. त्यावर अंजली म्हणत असते, अहो तुम्हाला अजिबातच असं गिल्टी फील वाटून घ्यायची गरज नाहीये. या घरात तुम्ही राहताय पण तुमचं सगळेजण मान ठेवतायत, कारण तुम्ही त्या मानाचे मानकरी आहात. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, खरं तर राणी सरकार मला असं म्हणायचं आहे, आता चार ते पाच दिवस गेले, खूपच टेन्शनमध्ये आहे मी. त्यावर अंजली म्हणत असते, काय झालंय काय? त्यावर राकेश म्हणत असतो, अहो एक संस्था आहे, त्या संस्थांमध्ये खूप लहान लहान मुलं आहेत, त्यांना खूपच खाण्यापिण्याचे हाल होत आहेत आणि ते मला बघवत नाहीये. त्यावर अंजली म्हणत असते, काय सांगताय, कुठे आहे ती संस्था? त्यावर राकेश म्हणत असतो, आहे माझ्या मित्राच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि त्याने मला सांगितल्यापासून मला तर रात्रीची झोपच हैराण झाली आहे. त्यावर आता अंजली म्हणत असते, असं असेल तर आपण त्या संस्थेला मदत करूया ना. त्यावर आता राकेश म्हणत असतो, हो मदत तर मला करायचीच आहे, पण प्रत्येक वेळेला अर्णवकडनं पैसे घेऊन मदत मला नाही करायची, त्याने मला माझा अभिमान माझा स्वाभिमान दुखावला जातो. त्यावर अंजली म्हणत असते, अहो अर्णवचे पैसे हे काय तुमचे पैसे नाही आहेत का? मला सांगा, तुम्ही एवढा विचार करू नका, मी सांगते अर्णवला तुमच्या अकाउंटमध्ये काही पाच पन्नास लाख रुपये ट्रान्सफर करायला. त्यावर राकेश म्हणत असतो, खरंच ना, नक्की ना? त्यावर अंजली म्हणत असते, अहो खरं, नका काळजी करू तुम्ही. आणि तेवढ्यात अर्णवने दारावर जोरात ठोठावलेलं असतं.
अशातच आता राकेश आतून घाबरतो आणि लगेचच म्हणत असतो, राणी सरकार कोणाला असेल? त्यावर आता थेट अंजली म्हणत असते, अहो आपण आपल्या घरात आहोत, तुम्ही घाबरताय काय एवढं? त्यावर लगेचच आता अंजलीने आवाज दिलेला असतो, कोण आहे? त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई मी. तेवढ्यात अंजलीने दार उघडलेलं असतं आणि लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई या नालायक माणसावर विश्वास ठेवू नको, हा विश्वासघातकी माणूस आहे, हा फक्त तुझ्याकडनं गोड गोड बोलून पैसे काढण्याचं काम करतो. आत्तापर्यंत याने तुझ्याकडनं जेवढे काही पैसे काढण्याचं काम केलं आहे ते कोणत्याच संस्थेला दान केलेले नाहीयेत, ते स्वतःचा खिसा भरण्याचं काम केलंय. आणि हा नेमका काय आहे त्याचं सत्य आज मी तुझ्यासमोर उघड करणार आहे. हा आपल्या इथे घर जावई म्हणून राहतो, पण ईश्वरीच्या आत्याकडेही तो भाड्याने राहत असल्याचं नाटक करत होता आणि त्याने ईश्वरीवर वाईट नजर ठेवली. हे सगळं ऐकल्यावर आता अंजली हादरते आणि लगेचच आता अर्णवने आणखी काही असं सत्य सांगितल्यावर शेवटी अंजली म्हणत असते, काय म्हणजे हा इतका नालायक माणूस आहे? त्यावर लगेचच आता अंजलीला थेट ईश्वरीही सगळं काही स्टार्ट टू एंड सगळं सांगते आणि शेवटी अंजली म्हणत असते, ईश्वरी जर असं असेल ना तर या नालायक माणसाला आत्ताच्या आत्ता शिक्षा झाली पाहिजे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता अंजलीने थेट अर्णवला म्हटलेलं असतं, अर्णव तुझ्या हातातला चापकाचा काय उपयोग, काढ फटकावून त्याला आणि दे पोलिसात. लगेचच अर्णवने आता उलट्या हाताने या राकेशला फोड फोड फोडलेलं असतं आणि शेवटी अर्णवच्या समोरच आता राकेश हात जोडून माफी मागत असतो. त्यावेळेला ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर माफ नाही करायचं या नालायक माणसाला. आणि अंजली म्हणत असते, अर्णव तू मार. आणि खूप मारल्यानंतर शेवटी त्याला पोलिसात देण्यात आलेलं असतं धिंड काढून. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.